मित्रांनो, चेअरमन डेअरी फार्मवरती लाईव्ह सौदा चालू आहे.
पैसे तुला बोलले का? काय झालंय?
काय करू, मारू का काय? नाही तर मी चाललो.
माझं बाप नाही नाही अय चर्मन अजून मन अय भाऊ अय बिट्या मन मन घट कर.
हा हा
तुला घ्यायची असली तर परत नको मग तुम्ही घेऊन दिली ना आम्ही घेऊन दिली तिथं पाहून घ्या, बरोबर आहे का नाही? आई आहे.
होऊ शकतो मित्रांनो, लाईव्ह व्यवहार चालू आहे.
हा बोलू मग नंतर.
बोला.
हा बोला मग हे नको. एक लाख पंधरा. नाही नाही नाही
अरे अरे मार थांबा राय.
नाही नाही. मार.
बघू शकतो मित्रांनो, आता लाईव्ह सौदा झाला आहे. एक लाख पंधरा हजाराला म्हैस घेतलेली. म्हैस बघू शकतो, एक नंबर क्वालिटी ते. नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं चेअरमन डेअरी फार्मवरती. बघू शकता आता सौदा चालू आहे. एकदम क्वालिटीची वस्तू आहे.
तुमचा व्हिडिओ घेतो लगेच. माझी माझी व्हिडिओ का?
म्हैस बघू शकता, एकदम टॉप क्वालिटीत मोरा म्हैस आहे, खाली झाली.
भाकड तुम्ही भाकडाच्या बाजारात हॅलो. हा एक लाख रुपयाच्या भाकरा चालल्या.
म्हैस बघू शकता,
मोठ्या मापाची म्हैस आहे.
एकदम मोठ्या मापाची बघू शकता.
अठरा लिटर पिळायचा.
किती म्हणले?
अठरा लिटर एका टायमाला नऊ लिटर.
अठरा लिटर.
आम्ही शेतकरी माणसं. घेत असले तर देऊन टाकू. कुठले व्यापारी? आम्ही व्यापारी नाही हो. आप शेतकरी कुठले? हिंगोलीचे शेतकरी आहे.
हिंगोलीवरून आले बाजारात. घेतले काय खरेदी वगैरे?
हो, दोन म्हशी घेतल्या. दोन म्हशी घ्या.
दोन म्हशी घेतले.
आता आपली म्हैस मागू राहिले
या म्हशीला मागत ते.
शेतकरी हिंगोलीचे. चेअरमन डेअरी फार्मचं नाव ऐकून आले ते.
काय नाव म्हणले भाऊ? काय नाव म्हणले?
हनुमान मोहन वाबळे. हनुमान मोहन वाबळे.
हनुमान मोहन. बघू शकता मित्रांनो, आता या म्हशीचा व्यवहार चालू आहे. शेतकरी आले हिंगोलीवरून थेट आपल्या घोडेगाव बाजारासाठी.
डायरेक्ट मस्त.
हॅलो.